ठाणे लोकसभा मतदारसंघाचा शिवसेना म्हणजे शिंदे गटाचा उमेदवार अद्यापपर्यंत जाहीर झालेला नसला तरी नाशिकमध्ये मात्र एक मोठा ट्विस्ट आला आहे. यापूर्वी हेमंत गोडसे, छगन भुजबळ, बोरस्ते या सगळ्यांची नावं घेतली जात होती. मात्र आज या सगळ्यामध्ये एक प्रचंड मोठा ट्विस्ट आला आणि शांतिगिरी महाराजांनी मोठ्या प्रमाणात शक्तीप्रदर्शन करत आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. शिंदे गटाच्या माध्यमातून हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला असल्याचं शांतिगिरी महाराज यांनी सांगितलं आहे. शांतिगिरी महाराज यांचं नाशिकमध्ये मोठं प्रस्थ आहे, त्यांचा मोठा भक्त संप्रदाय या ठिकाणी आहे आणि त्यामुळे शांतिगिरी महाराजांची ही उमेदवारी अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. या ठिकाणी याआधीच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने वाजे यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांनी त्यांच्या प्रचाराला सुरुवात देखील केली आहे. त्यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मात्र शांतिगिरी महाराजांनी आज अर्ज दाखल केल्यामुळे प्रचंड मोठा ट्विस्ट नाशिकमध्ये निर्माण झाला आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.